परतवाडा ते अंजनगाव सुर्जी मार्गावरील शहापूर फाट्याजवळ शनिवार दिनांक 25 रोजी सकाळी झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. अकोट आगारातील ST बस आणि विरुद्ध दिशेने येणारे क्रुझर वाहन समोरासमोर धडकल्यानं हा अपघात झाला. अपघातानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. प्राप्त माहितीनुसार परतवाडा बस आगारातून निघालेली ST बस अकोटकडे जात होती. दरम्यान शहापूर फाट्याजवळील टर्निंग पॉईंटवर बस समोरून एक ट्रक येत होता. ट्रकला वाचविण्याच्या प्रयत्नात बस चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं बस समोरून येणाऱ्या क्रुझरला जबर धडक दिली. धडकेमुळे क्रुझर रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी काटावर जाऊन आदळली. त्यामुळे क्रुझर चालकासह एक प्रवासी जागीच ठार झाला. मृत चालक हा कलेढोण येथील आहे. मृतांमध्ये दस्तगीर बाबूराव मुलानी वयवर्ष 55 राहणार सांगली यांचा समावेश आहे. तर दुसऱ्या मृतकाची ओळख अद्याप पटलेली नाही, मात्र तो कलेढोण गावचा असल्याचं समजतंय. दोन्ही मृतदेह अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. जखमींमध्ये महेश माहुलकर वयवर्ष 42 राहणार अमरावती, सुखदेव सरगर वयवर्ष 50 राहणार सांगली, मुकेश देशपांडे वयवर्ष 60 राहणार गोमेवाडी, पोपट जगताप वयवर्ष 48 राहणार गोमेवाडी आदींचा समावेश असून सर्वांना अमरावती इरविन रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. घटनास्थळी परतवाडा बस आगाराचे प्रमुख जीवन वानखडे तसेच पोलीस अधिकारी दाखल झाले. नागरिकांची मोठी गर्दी घटनास्थळी जमली होती. अपघातात दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान हा अपघात नेमका कसा घडला आणि कोणाचा दोष आहे याबाबत विरोधाभासी चर्चा सुरू आहेत. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ट्रकला वाचवताना बसनं नियंत्रण गमावल्यानं हा अपघात घडला, तर काहींच्या मते बस परतवाडाकडे जात होती आणि क्रुझर शेवगावच्या दिशेनं येत होती. पोलिसांकडून याबाबतचा तपास सुरू होणार असून सत्यस्थिती चौकशीनंतर स्पष्ट होणार आहे.